नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे हळद बाजारभाव लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती हिंगोली अवकाली दोन हजार पन्नास क्विंटल, किमान दर दहा हजार रुपये, कमाल दर बारा हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर अकरा हजार पन्नास रुपये. पुढील बाजार समिती मुंबई अवकाली एकशे अकरा क्विंटल, किमान दर एकोणीस हजार रुपये, कमाल दर पंचवीस हजार रुपये, सर्वसाधारण दर बावीस हजार रुपये जात आहे. लोकल हळद. पुढील बाजार समिती बसमत अवकाली पाचशे नव्वद क्विंटल, जास्तीत दर एक बारा हजार पाचशे पंचावन्न रुपये, किमान दर दहा हजार रुपये, सर्वसाधारण दर अकरा हजार दोनशे स सत्याहत्तर रुपये जात आहे. लोकल हळद. तसेच पुढील बाजार समिती जिंतूर जिल्हा परभणी अवकाली एकोणसाठ क्विंटल, किमान दर दहा हजार पाचशे रुपये, कमाल दर अकरा हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर अकरा हजार रुपये जात आहे. नंबर एक हळद.